माळशिरस विधानसभेची निवडणूक चालू आहे. या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागू राहिलं आहे, कारण की माळशिरस विधानसभा मतदारसंघ हा कायम चर्चेत राहणारा मतदारसंघ म्हणून या मतदारसंघाची ओळख आहे. या मतदारसंघाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या निवडणुकीवरती राजकीय विश्लेषण करण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत काकासाहेब जाधव, एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, की आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की माळशिरस विधानसभेच्या निवडणुकीबद्दल आपलं काय मत.
सध्या महाराष्ट्र राज्याची विधानसभेची निवडणूक जाहीर झालेली आहे. त्याचा प्रचार आज अंतिम टप्प्यामध्ये आहे. माळशिरस विधानसभा राखीव आहे आणि या माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास बारा उमेदवार आपलं नशीब अवलंबत आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार रामभाऊ सातपुते आहेत. महाविकास आघाडी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार उत्तमराव जानकर आहेत. अपक्ष उमेदवार झेडपीचे माजी सदस्य आमचे मित्र बाळासाहेब धांजे आहेत आणि अन्य काही उमेदवार असे बारा उमेदवार आपले नशीब या माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये अवलंबत आहेत. परंतु महत्त्वाची गोष्ट ही आहे की हा मतदारसंघ राखीव आहे आणि राखीव मतदारसंघामध्ये एकदम चुरशीची लढत होत आहे. प्रचंड मोठी शक्ती एकमेकाशी लढत आहे आणि त्याच्यामुळे या मतदारसंघाची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे.
आताच आपण बोलला की महाविकास आघाडीचे उमेदवार उत्तमराव जानकर आणि महायुतीचे उमेदवार राम, परंतु मतदारसंघ हा राखीव आहे, परंतु महाविकास आघाडीचा उमेदवार उत्तमराव जानकर महाराष्ट्राचा स्टार प्रचारक म्हणून फिरतो. तसंच महाराष्ट्रामध्ये काल परवा एक सभा झाली राजेश टोपेंच्या प्रचारार्थ, त्या सभेमध्ये त्यांनी एक वक्तव्य केलं की मीही धनगर समाजातून येतो, या धनगर समाजाच्या N T S C C क्लासमधून येतो, त्यास आणि त्याच्यामुळेच मी या विचार मंचावर आहे किंवा सभेसाठी आहे. मात्र माळशिरस विधानसभेमध्ये आल्यानंतर मी एस सी आहे आणि मी एस सीची निवडणूक लढवतोय असं सांगतोय आणि प्रचार करतोय, याकडे आपण कसं बघतो?
पहिली गोष्ट अशी आहे की दोन हजार नऊ, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या आत्ताची त्या तीन निवडणुका सध्या ते लढवत आहेत आणि ते राजकीय पॉलिसीनुसार काम करत आहेत. शरदचंद्र पवार पक्षाकडं प्रस्थापित धनगर चेहरा नाही आहे. गोपीचंद पडळकर असतील, महादेव जानकर असतील किंवा अन्य कोणी धनगर नेते असतील, हे शरदचंद्र पवार पक्षाच्या विरोधामध्ये महाराष्ट्रामध्ये काम करत आहेत आणि त्यांच्या पक्षाला एका धनगर चेहऱ्याची गरज आहे. धनगर मताचा जो बेस आहे किंवा धनगर मतांचा जो हा बेल्ट आहे मतदारसंघांमध्ये पश्चिम महाराष्ट्रातल्या, त्याच्यामध्ये त्यांच्या धनगर मतं घेण्यासाठी शरदचंद्रजी पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्र पवार साहेब यांनी उत्तमराव जानकर यांचा उपयोग केलेला आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना अनेक मतदारसंघामध्ये फिरवण्यात आलं, त्यांना भाषण करण्याची संधी दिली आणि ते प्रत्येक भाषणामध्ये हे सांगत होते की मी धनगर समाजाचा नेता आहे, धनगर समाजाचा प्रतिनिधी आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीला मतं केली पाहिजे. आता विधानसभेची निवडणूक लागली, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघामध्ये ते जात आहेत आणि तिथे गेल्यानंतर त्यांची ओळख हे धनगर समाजाचे नेते म्हणून करून दिली जात आहे. त्याचं कारण आहे की त्या मतदारसंघामधले जे धनगर वोटर आहेत, धनगर मतदार आहेत, त्या लोकांची मतं इकडं महाविकास आघाडीला मिळावीत म्हणून त्यांचा चेहरा तिकडं तसा प्रस्थापित केला जातो. प्रश्न उपस्थित होतो मग ते माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये अनुसूचित जातीच्या जागेवरती उभा आहेत, मग त्यांनी महाराष्ट्रभर सांगावं की मी अनुसूचित जातीचा आहे. राजकारणामध्ये सिद्धांत नसतात, राजकारणामध्ये डावपेच असतात आणि तो हा एक डावपेचाचा भाग आहे की ते महाराष्ट्रामध्ये धनगर नेते म्हणून फिरत आहेत आणि मतदार स्वतःच्या मतदारसंघामध्ये अनुसूचित जातीचे उमेदवार म्हणून ते उभे आहेत. त्यांना त्यांनी जो कार्यक्रम केलेला आहे किंवा त्यांनी ज्या घडामोडी घडवून आणलेल्या आहेत, त्यांनी धनगर असताना सुद्धा खाटीक जातीचा दाखला दोन हजार नऊच्या पूर्वी काढलेला आहे आणि त्याच्या आधारे त्यांनी आतापर्यंत अनेक निवडणुका लढवलेल्या आहेत आणि खाटीक जात ही अनुसूचित जातीमध्ये येते आणि अनुसूचित जातीमध्ये खाटीक जात येत असल्यामुळं ते सध्या इथून अनुसूचित जातीच्या जागेवरून लढवत आहेत. परंतु अनुसूचित जातीमध्ये नसताना किंवा खाटीक जातीचे ते नसताना धनगर जातीचे असताना सुद्धा त्यांनी खाटीक जातीचा दाखला काढणं आणि अनुसूचित जातीच्या आरक्षित जागेवरती उभा राहणं हा अनुसूचित जातीच्या सगळ्याच समूहावरती झालेला मोठा अन्याय आहे.
दोन हजार एकोणीस वेळेची निवडणूक ही राज्यभर गाजली, माळशिरस विधानसभा असेल किंवा लोकसभेची. त्यानंतर उत्तमराव जानकर तीस ते पस्तीस वर्ष मोहिते पाटलांच्या विरोधात होते. मात्र दोन हजार चोवीसच्या एप्रिल महिन्यामध्ये त्यांची युती झाली, दोन शक्ती एकत्र आल्या आणि लोकसभेला एक वेगळा रिझल्ट या माढा मतदारसंघातून दिला. परंतु उत्तमराव जानकरांच्या कार्यकर्त्यांचा फटका मात्र मोहिते पाटील समर्थकांना किंवा मोहिते पाटलांना पडला. तोच फटका विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मोहिते पाटलांना बसू शकतो.
लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर हे दोघं एकत्र आले, मोहिते पाटील गट आणि जानकर गट. खरं तर तीस पस्तीस वर्ष हे एकमेकाच्या विरोधामध्ये टोकाने लढले, अनेक एकमेकावरती अनेक गुन्हे दाखल केले, केसेस दाखल केले असतील, अनेक राजकीय वादविवाद झाले असतील, अनेक एकमेकाच्या विरोधामध्ये आंदोलन मोर्चे झाले असतील. या सगळ्या गोष्टीनंतर त्यांचं मनोमिलन झालं, गुप्त बैठका झाल्या आणि त्याच्यामध्ये त्यांनी अशी प्रकारची अनैसर्गिक युती करण्याचा निर्णय घेतला. युतीमध्ये काय ठरलं, गुप्त बैठकामध्ये काय ठरलं हे त्यांनी अजिबात आतापर्यंत सार्वजनिक केलेलं नाही.
जसं की उद्धव ठाकरे आणि अमित शहा यांची बाळासाहेब ठाकरेंच्या खोलीमध्ये गुप्त बैठक झाली याची चर्चा होते. उद्धव ठाकरे शपथ घेऊन सांगतात की त्याच्यामध्ये असं ठरलं होतं की पहिले अडीच वर्ष शिवसेनेचा मुख्यमंत्री करायचा. परंतु यांच्या बैठकीमध्ये काय ठरलं तर यांच्या बैठकीमध्ये दुसरं काहीच ठरलं नाही. या तालुक्यामध्ये काय करायचं, एम I D C आणायची का, इथल्या शेतकऱ्यांच्या ऊसाच्या ऊसाला दर द्यायचा का, दुधाला दर द्यायचा का, तिथला पाण्याचा प्रश्न मिटवायचा का. यांच्या बैठकीमध्ये एकच ठरलं, मोहिते पाटील घराण्यातला खासदार आणि उत्तमराव जानकर आमदार. खासदार मोहिते पाटील झाले आणि आमदार उत्तमराव जानकर झाले म्हणजे सगळ्या माळशिरस तालुक्यातील आणि माढा लोकसभा मतदारसंघातील जनतेचे प्रश्न सुटणार आहेत का, हा प्रश्न मोठा आहे. दुसरी गोष्ट आहे, जर यांना जनतेचे प्रश्न सोडवायचे होते तर यांनी जनतेला विश्वासात घेऊन हा निर्णय घ्यायला पाहिजे होता. जनतेला विश्वासात न घेतलेले जे निर्णय असतात त्याचा निश्चित फटका बसतो. तुम्ही जे म्हणला की लोकसभेला त्यांना फटका बसला नाही, आता विधानसभेला बसणार आहे का? लोकसभेला पाठीमागच्या एकोणीसच्या लोकसभेमध्ये माळशिरस तालुक्यातले उमेदवार नव्हते, फलटणचे उमेदवार होते आणि त्यावेळेस ह्या दोन शक्ती पक्षामुळे एकत्र होत्या. पक्षामुळे एकत्र असताना दोघांनी पक्षाच्या नजरेमध्ये आपली किंमत इमेज कशी वाढेल याच्यासाठी प्राणाची बाजी लावून काम केलं आणि त्याच्यामध्ये फलटणच्या उमेदवाराला यांनी एक लाख सोळा हजाराचं मताधिक्य लीड दिलं तालुक्यातून. विधान या लोकसभेला दोन हजार चोवीसच्या लोकसभेला माळशिरस तालुक्यातला स्थानिक उमेदवार, दोन्ही शक्ती पुन्हा एकत्र, दोन एक लाख सोळा हजाराचे किमान दीड लाख व्हायला पाहिजे होते, उमेदवार स्थानिक होता. परंतु असं न होता एक लाख सोळा हजाराचं लीड कमी होऊन ते सत्तर हजारावरती आलं आणि याच्यामुळे मोहिते पाटलांना निश्चित फटका बसला. जरी विजय झाला असेल तरी मताधिक्य कमी झालं. यातून काय आम्हाला शिकायला मिळतं? यातून असं दिसतं की जनतेला यांचं मनोमिलन, जनतेला यांची अनैसर्गिक युती यांना आवडलेली नाही, पटलेली नाही आणि जनता जनार्दन मतदार आहे. जनता जरी बोलून दाखवत नसली तर निश्चित मताच्या माध्यमातून ती करेक्ट कार्यक्रम करते आणि त्यांनी तो कार्यक्रम केलेला आहे. आणि त्यातून असं स्पष्ट दिसतं की उद्याच्या विधानसभेमध्ये सुद्धा जनता तेच दाखवून देणार आहे आणि निश्चितच मोहिते पाटील यांचे जे उमेदवार आहेत उत्तमराव जानकर यांना जनतेच्या मताचा फटका बसणार आहे.
ज्यावेळेस उत्तमराव जानकरांची उमेदवारी दाखल झाली त्या दिवशी एक प्रचार सभा घेण्यात आली. त्या सभेमध्ये खुद्द बाळदादांनी सांगितलं की तुमच्या उत्तमराव जानकरांच्या गटाच्या किंवा नेत्यांनी किंवा कार्यकर्त्यांनी आम्हाला मतदान केलं नाही. स्पष्ट एक जाहीर वक्तव्य त्यांनी त्या सभेमध्ये केलं. त्यानंतर प्रचाराचा शुभारंभ शिवरत्नावरती होता. त्यावेळेस एक वक्तव्य केलं की जोपर्यंत हा मतदारसंघ राखीव आहे तोपर्यंत या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व उत्तमराव जानकर करतील. ज्या पुरोगामी पक्षामध्ये पुरोगामी पक्ष म्हणून त्या पक्षामध्ये आंबेडकरी चळवळी असेल, बहुजन चळवळीचे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया काय किंवा त्यांचा आत्मविश्वास कशा पद्धतीने आता विचारधारणा होणार त्यांची?
खरं तर मी महाराष्ट्रामध्ये राज्यस्तरावरती जेवढी भाषणं होतात त्याच्यामध्ये शरदचंद्र पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, नाना पटोले साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील किंवा त्यांचे वेगवेगळे प्रवक्ते असतील, त्याच्यामध्ये सुषमाताई अंधारे असतील, अमोल मिटकरी असतील, संजय राऊत असतील, अशा अनेक लोकांच्या भाषणावरती मी लक्ष ठेवून असतो. राज ठाकरे असतील, आणि त्यांच्या भाषणाचा मिथ्यार्थ काय आहे, त्या भाषणाचा अर्थ काय आहे, त्या भाषणातून संदेश लोकांना काय द्यायचा आहे, याच्यावरती मी स्वतः आत्मचिंतन करत असतो. बाळदादांनी दोन भाषणं केली, ती दोन्ही भाषणं मी तुमच्या यूट्यूबच्या माध्यमातून पाहिली. पहिलं भाषण त्यांनी प्रचाराचा फॉर्म, उमेदवारी फॉर्म ज्या दिवशी भरला त्या दिवशी विजय चौकामध्ये केलं. दुसरं भाषण त्यांनी प्रचाराचा नारळ फोडताना शिवरत्न बंगल्यावरती केलं. आणि या दोन बंगल्यावरती दोन वक्तव्य केली जे तुम्ही सांगत आहात. प्रचार फॉर्म भरतानाच्या भाषणामध्ये बाळदादा म्हणाले की उत्तमराव, तुम्ही दिलेला शब्द पाळला, परंतु तुमच्या कार्यकर्त्यांनी पाळला नाही. तुमच्या कार्यकर्त्यांनी अगदी या स्टेजवरती बसलेल्या लोकांनी सुद्धा आमच्या भैयाला मतं दिली नाहीत. दुसरं भाषण त्यांनी केलं प्रचाराचा नारळ फोडत असताना, त्याच्यामध्ये ते म्हणले की आता जोपर्यंत आरक्षण आहे तोपर्यंत उत्तमरावच उमेदवार. या दोन्ही भाषणाचा अर्थ काय आहे याच्यावरती मी ज्यावेळेस विचार केला त्यावेळेस माझ्या असं निदर्शनास आलं की काय लोकसभेची निवडणूक झाल्यापासून आतापर्यंत उत्तमराव जानकर आणि बाळदादा मोहिते पाटील यांच्या गुप्त बैठका झाल्या नाहीत, त्यांच्या वैयक्तिक मिटिंग झाल्या नाहीत, ते एकमेकाला कधीच भेटले नाहीत, काय त्यांनी एकमेकांना कधीच फोन केला नाही. मग ज्या गोष्टी त्यांनी वैयक्तिक बैठकीमध्ये चर्चा करायला पाहिजे, फोनवरतीच आपापसामध्ये चर्चा करायला पाहिजे, बसून दोघांनी समोरासमोर चर्चा करायला, त्या गोष्टी बाळदादा सार्वजनिक का करत आहेत, जे करायलाच नाही पाहिजे, ज्याचा चुकीचा मेसेज लोकांपर्यंत जाऊ शकतो. जसं की बाळदादा फॉर्म भरण्याच्या सभेमध्ये म्हणाले की उत्तमराव, तुम्ही दिलेला शब्द पाळला पण तुमच्या कार्यकर्त्यांनी पाळला नाही, अगदी स्टेजवरती बसलेल्या लोकांनी सुद्धा भैयांना मतं दिली नाहीत, मी त्यांच्या नावानिशी तुम्हाला सांगू शकतो. याचा अर्थ असा होतो की बाळदादा त्यांच्या कार्यकर्त्यांना, मोहिते पाटील गटाच्या कार्यकर्त्यांना सांगत आहेत की उत्तमरावनी शब्द पाळला, त्यांच्या कार्यकर्त्यांनी पाळला नाही, आम्ही शब्द पाळतो, तुम्ही पाळायची गरज नाही. म्हणजे बाळदादा त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगत आहेत की तुम्ही काय शब्द नाही पाळला तर चालेल, तुम्हाला कोणाला मतं द्यायची आहेत ती द्या. दुसरा जो मुद्दा आहे, प्रचाराच्या नारळाच्या सभेमधलं जे भाषण आहे त्याच्यामध्ये बाळदादा म्हणतायत की जोपर्यंत आरक्षण आहे तोपर्यंत उत्तमराव जानकरच उमेदवार. खरं तर आरक्षण एकोणतीसला राहील का नाही किंवा चौतीसला, एकोणतीसला, एकोणचाळीसला राहील हे माहित नाही. सव्वीसला पंचवीसला देशामध्ये सार्वजनिक लोकसंख्येची जनगणना होणार आहे, सव्वीसला पुनर्गठन होणार आहे, अनेक नवीन मतदारसंघ स्थापन होणार आहेत, परंतु त्याच्यामध्ये माळशिरसचं आरक्षण जाईल का राहील हे सांगता येत नाही. परंतु हे जी निवडणूक सुरू आहे या निवडणुकीमध्ये अनुसूचित जातीचा मोठा समूह आहे, त्यांचा जो मोठा मताचा गट्टा आहे त्याची मतं घेण्यासाठी होडाचढ दोन्ही उमेदवारांमध्ये लागायला पाहिजे. महायुतीचे उमेदवार रामभाऊ सातपुते असतील किंवा महाविकास आघाडीचे उमेदवार उत्तमराव जानकर असतील, या अनुसूचित जातीची मतं आपल्या पारड्यामध्ये कशी पडतील याच्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. आणि हे करत असताना अनुसूचित जातीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, चळवळीतले पदाधिकारी किंवा मतदार नाराज नाही झाले पाहिजे. जर बाळदादा म्हणत असतील की जोपर्यंत आरक्षण आहे तोपर्यंत उत्तमरावच उमेदवार, तर अनुसूचित जातीची लोक, कार्यकर्ते, रात्रंदिवस चळवळीमध्ये काम करणारे पदाधिकारी हे निश्चित नाराज होणार आहेत आणि उत्तमराव जानकर यांना मत करण्याऐवजी त्यांच्या विरोधामध्ये मत करणार आहेत. मग मला असं वाटतं की बाळदादाच्या मनामध्ये नक्की काय दडलंय, त्यांच्या मनामध्ये नक्की काय आहे, का त्यांना अनुसूचित जातीचा मतदार गठ्ठा जो आहे तो उत्तमराव जानकरांच्या विरोधामध्ये घालवायचा आहे आणि उत्तमराव जानकरांचा पराभव करायचा आहे का, हा प्रश्न होतो. या दोन्ही भाषणाचा अर्थ जर समजून घेतला त्यांच्या कार्यकर्त्यांनी, जर समजून घेतला अनुसूचित जातीच्या लोकांनी, तर असाच निघतो की बाळदादांना उत्तमराव जानकर यांचा पराभव करायचा आहे. आणि म्हणूनच त्याच्याच आधारे मी म्हणत आहे की कदाचित आपल्या माळशिरस विधानसभा मतदारसंघाचा जो निकाल आहे तो मोठा धक्कादायक निकाल तुम्हाला पाहायला मिळेल.
आता आपण सांगितलं मात्र माळशिरस विधानसभेमध्ये किंवा निवडणुकीकडे जात या मुद्द्यावरती निवडणूक लढते किंवा या जातीच्या मुद्द्यावरती चर्चा सर्व सर्वाधिक चर्चा होते. मात्र जो इथला तरुणांचा हक्काचा प्रश्न आहे तो म्हणजे एम I D C नाही आहे. माळशिरस तालुक्यातले जो युवक वर्ग आहे तो बारामती असेल, पुणे असेल, मुंबई असेल, आपला जवळचा इंदापूर असेल, टेकून असेल या ठिकाणी जातो. परंतु इथल्या मतदाराच्या, युवकाच्या, तरुणाच्या हाताला काम मिळावं यावरती निवडणूक लढवत नाहीत, मात्र वेगळ्याच मुद्द्यावरती भडकवण्याचं काम करतात. याकडे एक राजकीय विश्लेषक आपण कसं बघता?
खरं तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभेची निवडणूक असेल किंवा आत्ताची विधानसभेची निवडणूक असेल माळशिरस तालुक्यात ही विकासाच्या मुद्द्यावरती नाही, ती कशाच्या मुद्द्यावरती आहे? तुम्ही खासदार आम्ही आमदार, तुम्ही खासदार आम्ही आमदार, याच मुद्द्यावरती ही निवडणूक आहे. याच्याच आधारे ही निवडणुका लढवल्या जात आहेत. भावनिक लोकांना करून मतं घेण्याचा प्रयत्न केला जातोय. परंतु तुम्ही जो मुद्दा उपस्थित करत आहात की इथं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगारांची फौज निर्माण झालेली आहे. मग हे जर दूर करायचे असेल तर या तालुक्याला एम I D C पाहिजे. खरं तर ही एम I D C याच्या पाठीमागच व्हायला पाहिजे होती, परंतु का करण्यात आली नाही याच्या मागची कारणं काय ते समजत नाही. परंतु मला तुम्हाला असं सांगावंसं वाटतं की मी काल एक भाषण ऐकलं केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी साहेबांचं. त्या भाषणामध्ये ते म्हणत आहेत की मी तुमच्या तालुक्याला five star M I D सीची मान्यता देण्यासाठी आणि ती निर्माण करण्यासाठी राज्य सरकारबरोबर तात्काळ बोलेन आणि निवडणुका झाल्यानंतर त्याची प्रक्रिया सुरू होईल. जर असं झालं तर चांगलं होईल. आणि नितीन गडकरींची एक भारतात भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये खासियत आहे की त्यांनी दिलेला शब्द त्यांनी आतापर्यंत कधीच बरडून दिला नाही. ते तंतोतंत पाळतात. मग त्यांनी केलेले रस्ते असतील, ब्रिज असतील, उड्डाण पूल असतील, अनेक पूल असतील. हा सुद्धा जर त्यांनी शब्द पाळला तर या तालुक्यामध्ये लवकर एम I D C होईल असं वाटत आहे. परंतु त्याच्यामध्ये भविष्यामध्ये महाराष्ट्राचं सरकार वगैरे असे अनेक प्रश्न आहेत.
आता अंतिम टप्प्यामध्ये महारा माळशिरस विधानसभेची निवडणूक आहे. या निवडणुकीच्या निकालाकडे आपण कशा पद्धतीने बघता किंवा हे चित्र कसं असेल?
आता सध्या तरी ज्या गोष्टी समोर येत आहेत, दिसत आहेत, लोकांमध्ये बोललं जात आहे, त्याच्यामध्ये ही निवडणूक कोणासाठी सोपी नाही. जरी महाविकास आघाडीचे जे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत तालुक्यातले, ते असं म्हणत आहेत की एक लाखानं आमचं सीट निवडून येईल. उमेदवार तर काल परवा म्हणले की दीड दोन लाखांना आम्ही निवडून येऊ. त्याच्या अगोदर म्हणले की माझ्या विरोधामध्ये उमेदवारच नाही, मी बिनविरोधच होईन. ह्या सगळ्या हवेतल्या गोष्टी आहेत. प्रत्यक्षात मतदार वेगळ्या मनस्थितीमध्ये आहे. हा जो उमेदवार आहे महाविकास आघाडीचा तोच मतदारांना पसंत नाही. त्याच्यामुळे निश्चित या निकालाकडे बघत असताना या तालुक्यातून एक धक्कादायक निकाल समोर येईल आणि तो त्या निकालाची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा होईल, एवढंच मी तुम्हाला सांगतो.
आज आपल्यासोबत राजकीय विश्लेषक म्हणून काकासाहेब जाधव यांनी आपल्याला मुलाखत दिली, त्याबद्दल आपलं चॅनलच्या वतीनं मनापासून असं सहर्ष असं स्वागत करतो आणि.
धन्यवाद.